पण मागची लगेच तयारी पाहिजे आपली फिट.
बरोबर.
बाबा तो कड्डमला आला, हा ह्यो तयार लगेच, ह्यो आला ना तो लगेच लगे म्हणजे एका मागे एका मागे रांग, एका मागे एक, एका मागे एक वस्तू पाहिजे त्या सोडायचा.
हं. हं.
बैल आपला चांगला हुकमी एका असला का नाही जोडीला, त्याला आतनं इसणीला ताणून बांधायचा आणि ड्रायव्हरला म्हणायचं ते तिथं बाहेर सरतोय तिथं आपण थांबायचं व्हायचं आसूड बिसूड घेऊन.
हं, हं. हं. हं, हं.
आसूड वाजावला की तो गटतो यात की मग गेला पळून.
पळून गेला.
परत तिथं माणूस बघितलं की तो तिथं वडतच नाही अंगावर, डायरेक्ट पळतो. महाराष्ट्र केसरी होतो तो, डायरेक्ट होतो का तो?
नाही, बरोबर.
खालनं ह्या तालमीत बाबा, जिल्ह्याच्या तालमीत, तालुक्याच्या तालमीत, परत सगळ्या ह्याच्यातनं खेळत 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 तो वर जातो महाराष्ट्र केसरी व्हायला.
हां. हं. हं.
असं म्हणजे हे आदत खोंडाचं असंच आहे, खालनं खालनं खेळतच जाणार वर. आता खोंड खरेदी करतो आपण, बाबा हे खोंड किती चढाक आहे, किती रगील आहे, डोळं लाल आहे का बाबा, हे पळेल का, अशी पारख करायची, पारख करून घ्यायची.
बरं. हं. हं.
मग आपण आता ह्या चांगल्या बैलाबर आपल्या बैलाबर शिकवायचं.
का सतत चर्चेत असणारा बैल म्हणजे रोमन आणि रोमन म्हटलं तर बबनदादा ल्हासूर्णेकर आणि का त्यांच्या दावणीतली सगळी बैलं. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की बबनदादांना गेली पंचेचाळीस वर्षांचा अनुभव या शर्यत क्षेत्रातला आणि त्याचबरोबर भरपूर बैलं हाताखालून गेली त्यांच्या, चांगली शिकली, नावारूपाला आली. पण बबनदादांचं हेच म्हणणं आहे की जो शिक्षक आपल्या मुलांना घडवतो तसं माझा एक हा शर्यत क्षेत्रातला एक छोटासा व्यवसाय, म्हणजे व्यवसाय म्हणण्यापेक्षा जो नाद टिकवून ठेवला या नादामध्ये आता आपण बघतोय खूप मेहनत, खूप प्रचंड मेहनत त्यांची ह्या क्षेत्रामध्ये आहे. तर आपण आता बबनदादांशी बोलून घेऊया काय त्यांच्या जीवनातला म्हणजे बैल घडवण्यापासून ते वैयक्तिक जीवनामध्ये त्यांचा काय बैलाला घेऊन प्रवास असतो तो आपल्याला बबनदादांकडून आज जाणून घ्यायचा आहे. बबनदादा, आज म्हणजे रोमन बोला किंवा आता आपले दोन तीन अजून रावण बोला, जुना बैल आपला, किंवा अजून अजून भरपूर बैल आहेत, जो टायगर आहे किंवा अजून एक नवीन बैल आहे, ही जी सगळी बैल आहे आणि का आपला आत्ता जो सध्याचा चाललेला शर्यतीतला जो काळ आहे जो म्हणजे त्या टायमिंगला बैलं पळवायची, आता बैलं पळवताय आणि क नवीन नवीन आज आपल्याला काही ना काहीतरी घडामोडी बैल क्षेत्रात, बैलगाड्या क्षेत्रातला बघायला भेटतात आहे, काय बोलताय?
हां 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 हो.
बैलगाडी क्षेत्रात कसं होतंय, आता रावण पहिला आमचा एक नंबरला होता, रोमन रावण. आता रावण एकला एकल्यानंतर आता म्हणजे वय झालं की ते असं होतं कमी पडतो.
हं.
आता रोमन तयारीत आहे, ह्यो बैल आता तयारीतला घेतला एक नंबरचा.
हं. हां.
आता ह्यो तयारीतला घेतल्यामुळं आता रोमन ह्यो बैल पळणार कुठं बी आपली घरची जोडी.
बरोबर.
मग आता घरची जोडी पळल्या प प पळाल्यानंतर मग ही चार खोंडं घेतली.
हं.
आता ही चार खोंडं चिडचणवरनं आणलं, खरसुंडीहून आणली दोन.
हं. हं.
आता ही ह्यांच्याकडे तयार करायची.
बरोबर.
मोरल्या वर्षी दोन गाड्या आपल्या पळतेल्या, आदतमध्ये पळू किंवा दुसऱ्यातनं पळू किंवा ओपनला पळू, कशी बी आपली तयारी, कसं बी आपलं कसं बी आपण पळणारच, कुठल्या बी अड्ड्यावर.
दुसऱ्यातलं पळून. हं. हं. हं.
आदतमध्ये बी पाहिजे, दुसऱ्यातनंही पाहिजे आणि ओपनलाही पाहिजे. मग अशीच मी सहा बैलं ठेवली होती आता एक नंबरची.
हं.
आता हे खोंड आहे ती बारकिली, हे पुढलं दिवाळीपासून काढायची बाहेर, आत्ताच नाही ते काढायची.
ओके. हं.
म्हणजे अजून शिक्षण आता तीन तीन पाच पाच वेळा शिक्षण तर झालं आमचं.
बरोबर.
आता रनिंग झालं त्यांचं, चालू झालं रनिंग.
बरोबर.
आता इथनं पावसाळ्यापर्यंत रनिंग.
बरोबर.
गणपतीच्या सीझनच्या टायमाला उतरवायची मैदानावर चांगली करून तयार करून, म्हणजे कसं वळण द्यायचं, कसं शिक्षण द्यायचं, लाईन कशी वळल्यावरनं कशी पळायचं, काय म्हणजे उभं राहायचं कसं, सगळं पोझिशन शिकवायचं.
हं. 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 बबन दादा, अ, आता तुम्ही बैलाचे फेरे काढून आलात.
हां हां
अ, म्हणजे बैलाचा जो पळ आहे, म्हणजे त्यांनी फाटी नाही सोडलं पाहिजे, इथून सुरुवात असते.
हां फाटीनं हां
कशी ती म्हणजे तुम तुमचं शिक्षण एक्झॅक्ट कसं तुम्ही शिकवता की फाटी बैलांनी सोडता कामा नये, त्याच्यासाठी म्हणजे तो आता बैल एकदम म्हणजे एकदम आदात बैल आहे, त्यांना माहीत नाही, अचानक ते बैल थांबतात.
फाटी सो आदत बैल तसा आहे का नाही तो.
हं.
आता ह्यो आमचा बैल हुकम्या का शिकवाय, रावण हुकम्या का शिकवाय, रावण रोमनला शिकवला, फाटी सोडणे नाही.
हं. हं. हं.
आता रोमन बी तसाच आहे, रोमन बी काय काळानं वय झालं मग त्याला बी अशी अशी खोंड शिकवाय शिकवायचा, चांगला पळतोय चांगला पळवायचा, म्हणजे त्याला लगेच बदला बदल मागचं रनिंग सारखं चालू पाहिजे.
हं. हं. बरोबर. बरोबर.
तुम्ही एक बैल पाळायचा आणि तो दोन वर्षात झाला कडनं, परत काय करणार, परत मागची लगेच तयारी पाहिजे आपली फिट.
बरोबर.
बाबा तो कड्डमला आला, हा ह्यो तयार लगेच, ह्यो आला ना तो लगेच लगेच, म्हणजे एका मागे एका मागे रांग, एका मागे एक, एका मागे एक वस्तू पाहिजे त्या.
हं. हं. ओके.
एका वस्तू विश्वास ठेवून आणि एका वस्तू हे करून नाद पुरा होत नाही, नाद नादमध्ये होतो.
बरोबर. बबन दादा, अ, बरोबर.
हां
अ, म्हणजे आता आपला एक बैल पाहिजेलच जो जुळलेला आहे, बाकीचे अजून आदात आहे.
हो हो हो
अ, ती एक्झॅक्ट प्रॅक्टिस कशी असते, कसे तो एक फेरा काढतात की त्या टायमिंगला बाबा बाबा ह्या ह्या फाट ह्या ह्या पल्ल्यामध्ये हा थोडा थोडा अ, जागा सोडतोय, मग तो अभ्यास कसा करून घेता तुम्ही?
हां हां हां. अभ्या अभ्यास कसा सोडायचा, बैल आपला चांगला हुकमी एका असला का नाही जोडीला, त्याला आतनं इसणीला ताणून बांधायचा आणि ड्रायव्हरला म्हणायचं ते तिथं बाहेर सरतोय तिथं आपण थांबायचं व्हायचं आसूड बिसूड घेऊन.
हं, हं. हं. हं, हं.
आसूड वाजावला की तो गटतोय आत की मग गेला पळून.
पळून गेला.
परत तिथं माणूस बघितलं की तो तिथं वडतच नाही अंगावर, डायरेक्ट पळतोच.
बरोबर, बरोबर.
असं करायचं मग.
अ, बबन दादा, अ, आदत बैल आदत बैल आणि आता आपण बै बघतोय मैदानं आदत दुसा, दुसा आदत अ, किंवा ओपनची बै बैल.
हां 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 हां
अ, आत्तापासूनच आदत बैलांना आपण अ, जे मैदानं दाखवतोय, अ, ते वातावरण कसं असतं?
हो.
आदत बैल आपण जेव्हा आपल्या मैदानात घेऊन जातो, एक म्हणजे एक शिक्षक म्हणून बैल.
असा हे आता हे महाराष्ट्र केसरी होतो तो डायरेक्ट होतो का तो?
हं. नाही, बरोबर.
खालनं ह्या तालमीत बाबा, जिल्ह्याच्या तालमीत, तालुक्याच्या तालमीत, परत सगळ्या ह्याच्यातनं खेळत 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 तो वर जातो महाराष्ट्र केसरी व्हायला.
हां. हं. हं.
असं म्हणजे हे आदत खोंडाचं असंच आहे, खालनं खालनं खेळतच जाणार वर, असं आहे.
बरोबर.
डायरेक्ट कसा त्यांना गुलाल भेटणार आणि डायरेक्ट कशी भेटणार असं.
नाही जाऊ. ओके. अ, आता मला ही गोष्ट समजून घ्यायची आहे.
हां
बाबा, एक फोन आला तुम्हाला की त्यांनी सांगितलं की बैलाला आपल्याला तयार करायचं आहे.
हां हां.
सुरुवात कशी असते बबनदादांची, सुरुवात कशी असते?
सुरुवात कशी म्हणजे कशी, आपण आता हे आता खोंड खरेदी करतो आपण, बाबा हे खोंड किती चडाक आहे, किती रगील आहे, डोळं लाल आहे का बाबा, हे पळेल का, अशी पारख करायची.
हं. हं.
पारख करून घ्यायची. मग आपण आता ह्या चांगल्या बैलाबर आपल्या बैलाबर शिकवायचं. बैलाला शिकवायला चार महिने जाते ते चांगलं शिकवायला.
हं.
म्हणजे बाबा नीट वळण लावणे, बाबा आठवड्यातनं एकच फेरा काढणे, दोन महिने एक एक फेरा, परत त्याला कळालं की दोन दोन फेऱ्या काढायचं, परत तीन तीन फेऱ्या काढायचं.
हं. हं. हं.
मग काय नाही होत. मग आता एका फेऱ्यात तुम्ही एक बार काढाल, दोन दोन फेऱ्या, मग ते कटाळलं की जातं बाहेर घेऊन अंगावर ओढून, झालं सवय लागली उलटी.
अच्छा. बरोबर.
पण त्याला ती एक फेरा काढला तरी कटाळा येऊ नये, आ आळूस येऊ नये, असं करायचं आपण.
हं. बरोबर. मग ते कसं निरीक्षण असतं म्हणजे बाबा?
हां. निरीक्षण म्हणजे कसं आपल्या स्वतःच्या ह्याच्यावर असतं, आपण अभ्यास करतानाच करायचा.
हं.
आधी पोरं आजकालची काय ह्याच्यावर झोपा एक फेरा की त्याच्यावर झोपा, गेलं इकडे गेलं बाहेर गेलं आलं, मग मग तीच वळण त्याला तीच पडतं, परत वळण नाही पडता कामाचं, असं आहे.
हं. हां, बरोबर. ओके. ओके. हं. म्हणजे आता बैलाच्या ज्या जाती आहेत, आपण कोसा खिलार बोला किंवा प्युअर खिलार बोला, बाबा हिचा पळ एवढा एवढंच आहे.
हां हो
पण आता आदत म्हणजे जेवढी आता बैल तुमच्या हाताखालून गेली आहेत बबनदादा, म्हणजे अ, ऋतूप्रमाणे जे आपले सीझन असतो त्या सीझनप्रमाणे त्यांना तसं शिक्षण द्यावं लागतं का?
हो हो हां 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 हो.
स ते काय आहे सांगा ना.
सीझन सीझन म्हणजे आता हे उन्हाळ्याचा सीझन शिक्षण, आता इथं हे ते तीन महिने गेलं, पावसाळा लागला.
हं. हं.
पावसाळ्यात तुम्ही रानं मोकळी नसते ती आणि शिकवणार कुठं, कुठं सगळा चिखल, सगळा पाऊस.
हं. बरोबर.
त्यामुळं आता उन्हाळ्यात पावसाळ्यापर्यंत ही खोंडं सारखी बारकी खोंडं टाईट करून ठेवायची.
हं.
परत गणपतीचं अड्डं चालू झालं, उतरवायची कुठं बी, बाबा हे हे खोंड निघल, ह्यो बैल निघल, तो बैल निघल, हे खोंड निघल, जोडी उतरवायची लगेच आपण कुठं बी, असं करायचं.
हं. बरोबर. ओके. बैल जास्त रागीट असेल किंवा रगील असेल म्हणजे त्याचा पळ त्या मैदानामध्ये दिसतो.
हां हां दिसतो.
पण अशी पण आहे, आता आपला रोमन रोमन रोमनला सगळे हात पण लावतात, पण जेव्हा तो मैदानात जातो तेव्हा त्याचं वेगळं रूप असतं.
हां हां हो. वेगळं रूप म्हणजे त्याला ते क- म्हणजे त्याला ते असा बाबा आपल्याला आणलं इथं कशासाठी, आपल्याला पळायसाठी आणलं ते त्याला कळतं ना लगेच.
काय विषय होतो? हं. कळतं लगेच.
म्हणजे रागच या पाहिजे बैलाला, असं आहे.
बरोबर.
म्हणजे आपण आता कुठल्या कामाला निघालो, बाबा हे कशासाठी आणले त्याला कळतंय सगळे. बाबा एकट्याला म्हणजे टेम्पोनं आलं म्हणजे आपल्याला पळायचे आज, म्हणजे आता हे पळायलाच पाहिजे.
बरोबर.
त्यामुळं ते त्यांना रागच येतो लगे.
बरोबर.
राग आला की बैल पळणारच.
मग त्या टायमिंगला म्हणजे एक मालक म्हणून जेव्हा तुम्ही हात फिरवता त्याच्यावरती आणि एक असा तुम्ही त्याच्याशी बोलत असतात, त्याला कळतं मालकाला पण बैलाचं मन, बैलाला पण मालकाचं मन कळतं.
हां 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 हो कळतं.
काय एक तो संवाद? कारण का मला हे ह्याच्यासाठी विचारायचं, ते फक्त बैल आणि मालकच समजू शकतात.
हां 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 मालकाने म्हणजे ते <clears throat> बारक्यापणापासून वळण काय आपल्या आता बारक्या एखाद्या पोराला कसं वळण असतं, आपण आता बाबा बाहेर कुठं निघालो ते पोराला कसं ताटा करतो, ते पोरा कसं ताटा करतं.
हं. हं. बरोबर.
मग आता हे पळायचे म्हणलं त्याला आम्ही आता हे शिक्षण म्हणजे देतानाच बाबा जो ठेवलं खांद्यावर झोपायला लागलो चल म्हणलं की त्यानं वळखलं की आता आपल्याला पळायचे, चल म्हणलं की त्यानं ते पळ पळणे हे व त्यानं डोक्यात तामेलं.
बरोबर. हं. बरोबर.
मग ती बारक्यापणापासून ती त्याचं व त्या वळणावर जातच ते.
बरोबर.
बाबा आता इथनं असं करणार आहे की आपल्याला आपल्याला तर पळायचेच, त्याला ते कळलं जातच लगेच.
हं. बरोबर.
त्यामुळे शिक्षण द्यायचं दोन दोन चार चार महिने.
हं.
शिक्षण नुसतं मोकळं नाही की बाबा त्याला बोलणं चालणे, मार बी द्यायचा असतो का वेळेला ऐकना, दोन फोका वाढायचा मग तिथं सुट्टी नाही द्यायची की बाबा बाबा करायचं नाही.
हं. हं, हं. बरोबर. बरोबर.
हो असं आहे. आता हे आमचा आता तो काळा खोंड अजिबात मार खात नाही.
हं. बरोबर.
हो एक नंबर वस्तू.
बबन दादा, अ, मला एक सांगा, म्हणजे तुमच्या म्हणजे तुमचा जो काळ होता अगोदरचा, म्हणजे वीस तीस वर्षापूर्वीचा, तीस चाळीस वर्षापूर्वीचा आणि मैदानं आता आपण बघतोय की बैलगाडा क्षेत्राला चांगले दिवस आले, सोन्याचे दिवस आले.
हां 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 हो
अ, काय वाटतं? कारण का माहिती आहे काय, ती मैदानं पारंपरिक पण होती, म्हणजे चांगली पण होती.
हां हां
आत्ता पण मैदानं खूप छान होतात, पारंपरिक पण होतात.
हो.
काय फरक वाटतोय पण तुम्हाला?
फरक काय नाही आता. फरक म्हणजे ह्याच्यात कसा आहे माहिती आहे का, आता पहिले जुनी माणसं आपली म्हणजे चांगल्या ह्याने खेळत होती.
हं.
आता जे काय काय जे अगदी काय काय गावं जे आटा ते क्लिअर करते आणि काय काय जे आहे ते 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 खेळते ते म्हणजे खेळते ते बसलेल्या असं खेळच आहे ते.
हं. बरोबर. बरोबर. अ, बैलांबद्दल अ, बोलायचं गेलं तर म्हणजे अ, रोमन बोला किंवा रावण किंवा आता जी आता आपण तुम्ही अ, कुठून खरसुंडीवरून जी खरेदी केली आहे, फेर फेरे तर निघतात आहे, पण दररोज तीच माणसं बघून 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 बैलामध्ये ते काय बदल भरतात त्या मालकाबद्दल?
हो हां मालका बैल बैलाबद्दलचा कशाचा फरक म्हणजे आपण आता बाबा कसं आहे, आता ही बारकेली खोंडा आणल्यामुळं आता त्यांना कळलं जातं आपली भाषा, खाणं पिणं वेगळं आहे, तिकडचं वेगळं असतं.
हं.
दोन महिने गेले की त्यांना आपल्या आपल्यागतच कळतं. मग म्हणजे आपण बोललो काय सर चल य, त्याला पूर्ण कळतं काय भाषा बोललो ये बाबा, मग ती लय गोंधळा जवळ येत.
बरोबर. हं. हं. बरोबर. आत्ताच्या घडीला म्हणजे एवढी बैलं सांभाळणं, अ, घरच्यांचा किती हातभार लागतो आणि सगळ्यात याहून की जी तुमच्या पुढची जी पिढी आहे येणारी जी, त्यांना तुम्ही काय सांगाल की बाबा हाय हे क्षेत्र हे टिकलं पाहिजे, ह्याच्यासाठी अशी अशी मेहनत असते आणि आपला प्रपंच करून तुम्ही हा नाद केला पाहिजे.
हां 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 हां.
काय बोलता?
बरं बरोबर आहे.
हं.
मग आता त्याच्याबद्दलच मी काय म्हणतोय की मी ही जी पाच सहा बैलं केली
हं.
म्हणजे सगळे म्हणजे आदतपासनं म्हणजे चौशापर्यंत, तर ही हे आता शिक्षण बिक्षण चालू आहे सगळं.
हं. हं.
तर मी कशासाठी केलं हे की आमची घरी आम्ही आमचे पुतणे, माझी पोरं, मी, आमचा ड्रायव्हरच चार आहेत घरात.
हं.
गाडी पळवा किती आहेत? चार ड्रायव्हर आहेत आमचं.
बरोबर.
म्हणजे आम्ही शिक्षण द्यायला किंवा गाड्या पळवाय किंवा धरायला करायला पोरं असल्यामुळं मी ही एवढी ही चार पाच खोंडं वाढवली.
बरोबर. बरोबर.
नाही तर एकटा मी असतो तर एकट्या चार खोंडं सहा बैल क म्हणजे कोणालाच महाराष्ट्रात जुळणार नाही.
नाही, नाही एवढं. बरोबर.
म्हणजे स्वतःची बैल चार ठेवून स्वतः त्याला झटून, मग तुम्ही चार गडी ठेवाल आणि चार बैल ठेवाल, काय त्याचा उपयोग आहे?
अ, हं, हं. बरोबर.
मग स्वतःची बैल ठेवून स्वतःची चार पोरं असल्यामुळं मग मी म्हणलं हे खोंडं बिंड वाढवून शिक्षण बिक्षण आपलं म्हणजे चौबार चौ हसते सगळं जमाय पाहिजे तर ती गाड्या पळावं नाही, नाही तुम्ही एकट्याचं काम नाही.
बरोबर. हं. बरं. हो, होय. आबा, अ, मला एक सांगा, आता तुमचं एक्झॅक्ट वय काय?
हां
कारण का जसं वय आपलं होत जातं तसा अनुभव तर आहेच, पण त्याचबरोबर पुढच्या पिढीला मला काय द्यायचं आहे?
हां हो,
वय तुमचं काय आहे सांगा आता महाराष्ट्राला आता.
माझं सत्तर आणि चार वर्ष झाली मला.
म्हणजे आता चौऱ्याहत्तर चालू आहेत आता.
हम्म, हम्म,
मित्रांनो, वय वर्ष चौऱ्याहत्तर, बबनदादा लासुर्णेकर, लासुर्णे सातारा. अ, नाद भरपूर टिकवला ह्यांनी, खूप माणसं जवळून बघितली, पण त्याचबरोबर आपला नाद सोडला नाही. आणि हीच मला अ, ह्या बैलगाडा क्षेत्रातलं म्हणजे अनुभवी लोकांचं हा एक विषय आहे. बबनदादा, ह्या सगळ्या गोष्टी तर झाल्यात, पण आता महाराष्ट्राची जी जनता आहे खूप तुमच्यावर प्रेम करणारी लोकं आहेत.
हम्म. हां हां
म्हणजे म्हणतात ना की अ, बबनदादा अ, जेव्हा आम्हाला भेटतात अड्ड्यामध्ये तेव्हा एकच विषय असतो, बबनदादा आणि रोमन आणि त्यांचा सगळा परिवार.
हां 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 हां
महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही काय बोलणार आहेत की खरोखर असंच माझ्यावरती तुम्ही प्रेम करत राहा म्हणून?
हां. आता आता म्हणजे ते कसं आहे माहिती आहे का, रो रोमन आपल्या जिकडे तिकडे गाजला का नाही महाराष्ट्रात, त्यामुळे मी बी चर्चेत गेलो, बैल बी चर्चेत गेलो, जाईल तिकडे आपली ओळखते ती.
हम्म. हम्म.
रोमन आला, रोमनचा मालक. आणि मला ते काय काय पोरं म्हणले, थांबा बाबा फोटो काढायचे, थांबा बाबा आम्हाला फोटो काढ.
हम्म.
प्रत्येक फडात गेले की दहा पंधरा फोटो पोरं काढायलाच लागते ते प्रत्येकजण.
बरोबर.
हो, फोटो काढते तीच.
बरोबर.
म्हणजे हे कशासाठी का आपुलकी म्हण का आम्ही का त्याला भांडवल देतोय का ते आपल्याला बाबा, एक त्यांना एक प्रेम आप म्हणजे माझ्या आणि माझ्या बायला प्रेम आहे त्यांचं, असं आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हां
आणि जेव्हा हालाकीच्या ह्याच्यामधून तुम्ही दिवस काढलेत, पण त्याच्यामध्ये अ, नाट सोडला नाही.
हां नाही नाही
आणि त्याचबरोबर जेव्हा आपला नाव नावारूपाला आलं, बैलांनी आपलं नाव नावारूपाला आणलं, म्हणजे कष्टातून दिवस जे तुम्ही काढलेत, काय बोलताय त्याबद्दल?
हां हो. नावारूपाचं कसं आलं माहिती आहे का तुम्हाला? कष्टानं बी आम्ही केलं रा म्हणजे पहिल्यापासून गाड्या पळावतोय. पहिली पहिली परिस्थिती आमची नाजूक, पण पहिलं कसं होतं, आम्ही आपल्या जवळजवळ फिरायचो त्या त्या काळात.
हम्म.
परवीस बी थोडी, सगळं थोडं, बक्षीस बी थोडं.
हम्म.
आणि त्यातनं आता परत आठ बंदी झाली. बंदी झाल्यावर सात सात वर्षानं बंदी उठली.
हं.
बंदी उठली की ह्यो जोर लागला अड्ड्याला.
हं.
मग व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढल्यावर मोबाईल निघालं, टी व्ही निघाली. म्हणजे आता तुम्ही इथं अड्डा पडतोय अख्ख्या महाराष्ट्रात दिसतंय.
बरोबर.
पहिलं आम्हाला काय होतं, आम्हाला फोटो काढायला नव्हतं फडात बैल फायनल एक नंबर केली आणि दोन केला तरी फोटो बी नव्हतं आणि काय बी नव्हतं, असं त्या त्या काळात होतं.
बरोबर.
मग त्या काळात देखील मी किती फायनली आणि किती गुलाला घेतल्या तर पर एवढं चर्चेत मोबाईलमुळं आणि टी व्हीमुळं आलो आहे ना, व्हिडिओमुळं, हा मोबाईलमुळं आणि टी व्हीमुळं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग म्हणजे सत्तर वर्षात किती गुलाल किती बैलं घेतले जे ते मला बी काय बैल आठवण आहे ती एवढी बैलं घेतली.
बरोबर, खरंच आहे.
पण ते चालत जायचो आम्ही पूर्वीपासून, आदल्या दिवशी चालत जायचं मुक्कामला.
तर बरोबर. चालत जायचं.
हां, त्या गावात पाहुणे रावळं हुडकत हुडकत जायचं.
येस.
उद्या गाड्या पळवायच्या, गाडी पडली तर लगेच माघारी.
जायचं. येस.
हो,
तर मित्रांनो, अशी आहे आपल्या बबनदादांची कारकीर्द आणि का देवबाप्पाला मी हेच मागणं करतो, बबनदादांना अजून उदंड आयुष्य लाभू दे आणि त्याचबरोबर त्यांचा जो परिवार आहे, त्यांच्या दावणीला जी सगळे जे नंदी आहेत, महादेवाचे जे नंदी आहेत, तेही त्यांनाही ह्या या बैलगाडा शर्यतीमध्ये चांगलं यश येऊ दे ही मी आशा करतो आणि अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
धन्यवाद.